गडामध्ये छत्रपती शिव शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आणि वीर रत्न तानाजी मालुसरे यांच्या परा पराक्रमानं पवित्र झालेली ही भूमी आणि त्या भूमीमध्ये तानाजी मालुसरे या ठिकाणी सोळाशे सत्तरला विराजमान झाले गेले आणि गड किल्ला कोंढाणा हा स्वराज्यात तानाजी मालुसरे यांच्या रक्तानं हा गड स्वराज्यात आला. चार फेब्रुवारीचा दिवस फेब्रुवारी सोळाशे सत्तर कोंढाणा मोगलांचा किल्लेदार, दिल्लीचा बादशाह औरंगजेब, औरंगजेबाचा सरदार राजपूत किल्लेदार उदयभान, लढाऊ किल्लेदार उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरेनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं एकच गडाला एक जागा मोकळी होती, म्हणजे पश्चिमेची बाजू, त्या द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी तानाजी मालुसरेंनी आपले प्रणा प्राणार्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी या ठिकाणी गेले साडेतीनशे तीनशे चोपन्न वर्षापूर्वी महाराजांनी तानाजी मालुसरे यांना आणि किल्लेदार उदयभानाला विराजमान केलं आणि या ठिकाणी महाराज म्हणाले गड आला पण किंवा असे म्हणून गेले गेले. त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली अशा सह्याद्रीच्या हृदयामध्ये महाराष्ट्राच्या इतिहासाला पडलेले घोर स्वप्न आणि सत्य स्वप्न म्हणजे राजा छत्रपती शिवाजी महाराज. कारण महाराष्ट्राच्या इतिहासातील महापराक्रमी राजा आणि एक महायुद्धा राजा, जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज पण खांद्याला खांदा लावून प्रचंड बहुनिशी आक्रमण करून या सह्याद्रीच्या हृदयामध्ये ज्या मातेनं स्वराज्याची मुहूर्तमेढ रवली गेली त्या राजाच्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेबानं स्वराज्याचं तोरणमाळ बांधलं गेलं आणि गडाला गड मिळून त्या ठिकाणाला असणारा आपल्या वर्चस्वाचा किरण, कारण वर्ण आणि वर्चस्वाचा अंकार ठिसून वर्ण आणि वर्चस्वाचा अंकार ठिसून उच्च कोटीच्या राजनीतीची जाण असलेल्या उच्च कोटीच्या राजनीतीची जाण असलेल्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेबानं या ठिकाणाला महाराजांना सुवर्ण तुला तलवार दिली आणि महाबळेश्वरा प्रांतामध्ये महाराजांनी महाबळेश्वरावर भवानी मातेचे आशीर्वाद घेऊन ती तलवार ती भवानी माता तलवार महाराजांच्या स्वाधीन केली आणि त्या ठिकाणी महाराष्ट्राचा दहशतवाद संपवला गेला आणि या महाराष्ट्रात महाराजांनी पहिलीच लढाई केली आणि त्या पहिल्या लढाईमध्ये महाराजांनी आपल्या अफजल खानास ठार मारला आणि त्या ठिकाणी प्रतापगड काबीज केला गेला. आणि सोळाशे सत्तर साली या ठिकाणी वीर रत्न तानाजी मालुसरे स्वराज्याला या ठिकाणी सोडून गेले आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं स्वराज्याचा भगवा फडकला आणि तोच गडाचा आनंद लुटून राजगडासारख्या गडाला राजगडाला जाग आली. म्हणून याचा संदेश या ठिकाणी सूर्याजीनं गड आला म्हणून त्या ठिकाणी माव पळणारे मावळे साठ मावळे त्या परतीला लागलेले पाहताना सूर्याजीने समजलं आपल्याला आपला भाऊ स्वराज्याचा सोडून गेला आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं तो सूर्याजीने दोर कापला की तुमचा बाप रक्ताच्या थवळ्यात मरून पडलाय, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले.
ताबडतोब केलेली घटना या ठिकाणी रक्तात पडलेल्या तानाजी मालुसरेंच्या छातीमध्ये लात मारून विजय झाला म्हणून उदयभान धावत पळत जाणारा असणारा तो ऐंशी वर्षा शेलार मामा चालून आला आणि त्या ऐंशी वर्षा शेलार मामानं त्या उदयभानूला ठार मारला आणि स्वराज्यातून उभा चिरला, उभा चिरला आणि स्वराज्याचा भगवा फडकला. म्हणून गडातला गड आला, गडातला गड आला आणि या ठिकाणी महाराजांनी दुःख व्यक्त केलं आणि तानाला मिठी मारली गेली. अरे मावळ्यांनो, महाराज विराजमान झाले. गडाच्या कल्याण दरवाजावर महाराजांचं पहिलंच पाऊल पडलं, पण महाराजांच्या सोबतासाठी एकही मावळा नव्हता. मावळे या ठिकाणी तानाजी मालुसरेंच्या देहाप या ठिकाणी पाठीवापशी रक्ताच्या थोळ्यात पडलेल्या तानाला घेऊन राजे त्या ठिकाणी आल्याच्या नंतर ही घटना पाहिल्यानंतर आपल्या अंगावल्या शेल्यानं तानाजी मालुसरेंचा चेहरा पुसला आणि त्या ठिकाणी ते प्रेत पालखीमध्ये भरलं. आपल्या आईच्या मातोश्रींच्या आशीर्वादासाठी ते प्रेत राजगडाला असणारा ऐतिहासिक वारसा खंडोबाचा माळ, त्या खंडोबाच्या माळाला तानाजी मालुसरेंची पालखी नेली आणि त्या ठिकाणी जिजाऊन अवसान केलं आणि राजांना म्हणायला गेलं, गड आला पण सिंह गेला. म्हणून या ठिकाणी तानाजी मालुसरेंना स्वराज्याचा विराजमान केलं आणि या ठिकाणी देहसमाधी बांधली. ही श्रींची इच्छा आणि महानवीर रत्न तानाजी मालुसरेंची इच्छा. जय भवानी, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे की जय.